नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगरपालिका 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष व मित्र पक्षांच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे तसेच प्रभाग क्रमांक 2 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार राहुल शिरसाठ व स्मिता साबळे यांच्या प्रचारार्थ खडकी येथे नगरपालिका शाळेच्या मैदानात कॉर्नर सभा संपन्न झाली. यावेळी आमदार काळे बोलत होते. यावेळी आमदार आशुतोष काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे, सचिन गवारे, किशोर डोखे, माजी नगरसेविका मायादेवी खरे शहरासह प्रभागातील झालेल्या कामांचे तसेच भविष्यातील विकास कामांचे विजन नागरिकांना समोर मांडत विरोधकांवर हल्लाबोल करत निशाणा साधला आहे. दरम्यान यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होत अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब दहे, दिनकर खरे, शैलेश साबळे, अशोक आव्हाटे, संदीप कपिले, संजय साबळे, हिंगे मावशी, राजेंद्र खैरनार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरी कुटुंबातले आहात, आपल्याला भविष्यामध्ये आपला रोजगार, आपण आता महिलांसाठी शिलाई प्रशिक्षण त्या ठिकाणी मोफत करून दिलं, शासनाकडे अर्ज करून त्या माध्यमातून आपल्याला 4000 रुपये एक वन टाइम स्टायपेंड म्हणून मिळणार आहे. 15,000 रुपयाचं शिलाई मशीन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा पहिला कोर्स आहे. असे 83 कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला प्रशिक्षण द्यायचं आहे. जी आपली आवड असेल, कोणाला केक बनवायचा असेल केक बनवायचं प्रशिक्षण त्या ठिकाणी देऊ शकतो, कोणाला अजून काही गृहोपयोगी गोष्टी त्या ठिकाणी बनवायच्या आहे त्याचं प्रशिक्षण आपण त्या ठिकाणी देणार आहे. या सर्व गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये टप्प्याटप्प्याने करायच्या आहे. आणि म्हणून महिलांचा रोजगार असेल, आपल्या तरुणांच्या हाताला कामं मिळाली पाहिजे म्हणून MIDCची मागणी आपण केलेली, यासाठी जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी आपल्याला कंपनी आणायची आहे. आपल्या प्रपंचाला हातभार कसा लागेल, कोणी जर तरुण असेल त्याला 10,000 त्या ठिकाणी महिन्याचा पगार असेल तर तो 20,000 25,000 पर्यंत कसा जाईल, अशा प्रकारच्या योजना किंवा कंपन्या या ठिकाणी आपल्याला आणायच्या आहे. परंतु त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं. परंतु समोर जर बघितलं, आपल्या अडचणी सुटू नये, आपला 5 नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून समोरच्या विरोधकांनी कोर्टामध्ये 36 तारखा गेल्या, कोट्यावधी रुपये खर्च केले आणि मागणी एकच केली, 5 नंबर तलावाचं काम तातडीने थांबवावं आणि त्याची चौकशी करावी. कारण 5 नंबर तलाव जर पूर्ण झाला तर आपला पाण्याचा प्रश्न काही अंशी कमी होणार आहे. तो जर प्रश्न कमी झाला तर तुम्ही सर्व माता भगिनी मला आशीर्वाद देणार आहे. तुमचा आशीर्वाद मिळू नये म्हणून कोर्टामध्ये जायचं, नगरपालिकेमध्ये विरोधी ठराव घ्यायचे, अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहे. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती, मी तुमच्या भेटीसाठी कुठल्या ना कुठल्या निमित्ताने येत असतो. आपल्या सुखदुःखामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं सहभाग होण्याचा किंवा उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतो. आपल्यातला माणूस म्हणून आपण जे काय आशीर्वाद मला विधानसभेला दिलेले आहे, मी माझी जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार आहे, प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. परंतु माझ्या जोडीला नगराध्यक्ष नगरसेवक माझ्या हक्काचे असतील तर आपल्या कामाला गती डबल नाही, ट्रिपल नाही, 5 पट त्या ठिकाणी 10 पट गती कशी मिळेल हा प्रयत्न माझ्यातर्फे असणार आहे.
की या प्रभागामध्ये सर्वाधिक मताधिक्य या आपल्या उमेदवारांना मिळणार, यामध्ये माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. माझी तुम्हाला विनंती फक्त एकच आहे की तुम्ही तिन्हीची तिन्ही मतं घड्याळाला दिले पाहिजे. खडकींच्या लोकांचा मी लाडका आहे, लाडका काका आहे, मला तुम्ही मतं देणार आहात. हे जे दोन तुमचे उमेदवार आहे ना, राहुल शिरसाट आणि स्मिताताई साबळे, यांना सुद्धा तुम्ही मतं दिलेच पाहिजे असा मला तुम्हाला आग्रह आहे. काकाने आपले तीन उमेदवार पूर्वी कायम यायचो. आमचा निवारा जो अख्खा झालेला आहे तो खडकीच्या लोकांच्या जीवावरच झालेला आहे. सगळे सब कॉन्ट्रॅक्टर आमचे खडकीचेच होते, आता आहे की नाही मला माहीत नाही, सगळे इकडचेच होते. परंतु त्याची जाणीव ठेवून खडकीच्या लोकांविषयी माझ्या मनामध्ये कायम प्रेम राहिलेले आहे, आदरभाव राहिलेला आहे आणि तो व्यक्त करण्याची संधी आज मला मिळते, हे माझं खरं तर मोठं भाग्य आहे. आशुतोष दादांनी जे कामं केलेले आहेत, महाराष्ट्रातल्या आमदारांमधला विकास पुरुष, कार्यसम्राट आमदार अशा प्रकारची पदवी आशुतोष दादांना आपण खरं तर कोपरगावांनी दिली पाहिजे. मी ज्या ज्या प्रभागामध्ये फिरतोय त्या त्या प्रभागामध्ये काम, काम आणि काम. सगळीकडे ज्या झोपडपट्ट्यांमध्ये मी पूर्वी फिरायचो तिथे सगळे गेल्यानंतर तक्रारी ऐकायला मिळायच्या, आमच्याकडे गटरी झालेली नाही, आमच्याकडे रस्ते झालेले नाही. पण आज कुठं गटारीच मला दिसत नाही, सगळ्या गटारी गायब झालेल्या आहेत. सगळ्या गटारींवर PVC block असतील, सिमेंट कॉन्क्रीट असतील, त्याचे रस्ते झालेले आहेत. पूर्वी रस्त्याने चालता येत नव्हतं, आता अनेक भागात मी पाहतो, आता सुभाषनगर भागातून आलो मी, इतके चांगले रस्ते झाले की मध्ये स्पीड ब्रेकर टाकलेले मोटरसायकल जोरात जातात म्हणून, इतके चांगले रस्ते झालेले. आता या प्रभागाला एवढा निधी जरी दिला तर या प्रभागाच्या समस्या संपलेल्या नाहीत हे मला याची पक्की जाणीव आहे.
तर आपल्या इथं सभा झाली चालू झाल्यापासून सगळ्याच कामांची यादी आपण वाचून दाखवलेली आहे. आपल्याकडे जी पुस्तिका तयार करून दिलेली तर प्रत्येक प्रभागातलं काम दादांनी काय काय केलं हे वाचून बघितलं तर सगळं आपल्याला समजून जाईल. कोणतं काम न करण्यासारखं असं कोणतीच गोष्ट त्यांच्या मनात नाही का आपण घेऊन गेलो आणि त्यांनी केलं नाही. जे जे कामं आपण सुचवले, पुलाचे कामं असतील, मोठमोठ्या इमारती झाल्या, आपल्या बस स्टँडचं झालं, अशा बऱ्याचशा इमारतीचं आपले कामं झालेले आहे. आणि मेन म्हणजे आपल्या पाण्याचा मुद्दा 20-25 वर्ष मागं जर गेले तर दादा आमच्या इथं कोणतीही मोटर जर चालू झाली एखाद्या शेतकऱ्याची तर तिथं लाईन लागायची हड्डे घेऊन सनी. त्याच्यानंतर आम्हाला कालांतराने इथं मौलानाचं पाणी आलं, ते आम्हाला जवळजवळ 3 ते 5 वर्ष चाललं. आणि त्याच्यानंतर आपल्या नगरपालिकेचं पाणी आलं, ते 4 दिवसांनी, नंतर पुन्हा 8 दिवसांनी, असं कालांतराने वाढत वाढत आम्हाला 21 दिवसाआड झालं. आपण जे 5 नंबर तळ्याचं काम केलं त्या तळ्याचं काम उत्तम झालं आणि त्यामुळे आम्हाला प्रत्येक भगिनीच्या डोक्यावरचा हंडा म्हणजे हातातलं काम सोडून आम्हाला ते पाणी आणायला जावं लागायचं. एखाद्या शेतकऱ्याची जर मोटर चालू झाली तर त्या कामापासून आम्हाला वेळ मिळत नव्हता. हातातलं काम सोडून आम्ही पाण्याला पळायचो. आमच्या भगिनी काय लहान मुलं असतील ते सुद्धा पाण्यासाठी एवढे झटायचे. आपण एवढं मोठं पाण्याचं काम केलं त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी हार्दिक अभिनंदन करतो. जेणेकरून आपल्याला ते आता 4 दिवसाला पाणी येत आहे तर ते दर दिवसाला त्यांनी जी आपली दादांनी बोलून दाखवलेले आहे आणि दादांनी दिलेला शब्द कधी खाली जात नाही हे आपणही बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले 3 सीटा दिलेले आहे नगरपालिका इलेक्शनसाठी, कोपरगाव नगरपालिका, एक काका कोयटे नगराध्यक्ष म्हणून आणि 2 नगरसेवक, त्याच्यामध्ये स्मिता शैलेश साबळे आणि राहुल शिरसाट हे आपल्याला चांगल्या पद्धतीचे उमेदवार दिलेले आहे. या तिन्ही उमेदवारांचे घड्याळ हे चिन्ह असून आपण हे घड्याळ चिन्ह बटन दाबून सनी आपण प्रचंड मतांनी निवडून देऊ असा निश्चय आपण निश्चितच करणार. आणि
त्यांना डोक्याला घेऊन नाचलो होतो, कारण दादांनी काम चांगले केलं म्हणूनच आपण त्यांना डोकं आपण त्यांना पावती दिली आणि महिलांनी जास्त करून दिलेली आहे. कारण लाडकी बहीण योजना दादांनी कार्यकर्ते पूर्ण कामाला लावले होते, तुमच्या घराघरात पोहोचून महिलांना काही अडचण येऊ नये म्हणून तुम्हाला सहकार्य करायला लावलं होतं. आणि तुमच्या आता खात्यामध्ये 1,500 रुपये पडतात. आणि मला हे म्हणायचं आहे की दादांनी जो विकास केला, आता काही जण म्हणतात की विकास नाही केला, त्यांनी काय डोळ्याला पट्ट्या बांधल्यात का, त्यांना विकास दिसत नाही का? एवढं मोठं कोपरगावचं तळाचं काम केलं आहे, कोपरगावचा पाणी प्रश्न मिटवला असताना आपण म्हणतो कोपरगावचा विकास झाला नाही. मग त्यांनी डोळ्यावरची पट्टी काढून पाहायचं, कोपरगावचा विकास झालेला आहे, धूळमुक्त कोपरगाव दादांनी केलेला आहे, लोकांना सुखसुविधा दिलेल्या आहेत. कोरोना काळामध्ये त्यांनी घरोघर जाऊन स्वतः कोरोना झालेला असताना सुद्धा त्यांनी फोनवर सगळ्यांना सूचना देऊन सर्व लोकांपर्यंत ते ऑक्सिजन हे ते सगळं कोरोनांना बेडची व्यवस्था, ते टाकलेले होते, सगळ्या व्यवस्था दादांनी दिलेल्या होत्या. पुरामध्ये सुद्धा ते स्वतः गेलेले, स्वतः देखरेख खाली त्यांनी भरपूर कामं केलेले. तेव्हा समोरचे जरी म्हणत असतील की कोपरगावचा विकास झाला नाही, पण तुम्हाला माहिती आहे कोपरगावचा विकास झाला की नाही. आणि महिलांच्या सक्षमीकरण करण्यासाठी तुम्हाला स्वतः पायावर जाण्यासाठी दादांनी 83 योजना आहेत शासन मान्य, ते आपल्याला माहिती नव्हत्या. तर दादांनी शिवणकामाच्या आता तुम्हाला नऊवारी साडी तुम्ही शिवली आहे, तुम्हाला किती आनंद झाला, तुमच्या चेहऱ्याचा आनंद आम्ही पण पाहिला. त्या साडीची किंमत 2000 रुपये असते. दादांनी ते तुम्हाला शिक्षण प्रशिक्षण ते फुकट दिलं 3 दिवसाचं, आणि त्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला मिळालं. कारण महिलांच्याकडे दादांचं जास्त लक्ष आहे की महिला स्वतःच्या पायावर उभे राहिल्या पाहिजे. आणि दादांनी पुन्हा तुमच्यासाठी 83 तर कोर्स आहेच आहेच, पण अजून महिलांसाठी त्यांनी जे काही व्यंग माणसं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा दर बुधवारी नाशा आपल्या आपल्या अहिल्यानगरला गाड्या जातात, कारण त्यांच्याकडे काही जवळ पैसे नसतात, काही नसतात, ती सुद्धा दादांनी व्यवस्था केलेली आहे. घरोघर जाऊन ते चौकशी स्वतःच करतात आणि महिलांच्यासाठी ते स्वतः तुमचे भाऊ म्हणून कोरोनामध्ये तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि तुम्ही त्यांना भरपूर मतांनी पण निवडून दिलेले आहे. कारण का तर तुम्हाला त्यांनी सहकार्य केलं कोरोनामध्ये. मग अशा भावाला तुम्ही पुन्हा एकदा त्यांनी जे उमेदवार दिले.
इस शहर में अक्सर आते हैं तूफान, तो इस शहर में अक्सर आते हैं, आपके देखे किसका नंबर आता है. विरोधियों के दांत तो बहुत जहरीले हैं, लेकिन हमें भी सांपों का मंत्र आता है. या प्रकारचं काम आम्ही तुम्हाला करून दाखवू की त्या लोकांचे समोर त्यांनी कितीही विरोध केला आणि कितीही काही केलं तरी चांगले कामं करून दाखवण्याची धमक आमच्यामध्ये. तुम्ही कोणतंही काम सांगा, हे पट्टे सगळे तुमच्यासाठी कधी रात्री बेरात्री उभे राहतील, अशा पद्धतीचं आश्वासन तुम्हाला मी या ठिकाणी देतो. माझ्या या दादा 1 नंबर प्रभागाला आम्हाला इथं 3 गल्ल्या आम्हाला जोडलेल्या आहे. इथल्या 3 गल्ल्या या ठिकाणी जोडलेल्या आहे आणि या ठिकाणचा उमेदवार जो आहे तो आम्ही इथे लोकल त्या मानाने, तो बाहेरून आलेला उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. आता विरोधकांची परिस्थिती अशी झालेली आहे की बाहेरून आलेले शिकाराच्या भरोश्यावर वाघाची शिकार करायला निघालेले आहे. हे लोक बाहेरून आलेले याच्यावर वाघ शिकार करायला नाही, त्यांना सांगा की खांदा निष्ठावंत आणि शिकारी जातीवंत लागतो तेव्हा वाघ शिकार केली जाते. आणि हे लोक जे दिसत आहे हे सगळे आपल्या बरोबर आहे. तरी या लोकांच्या बाजूने मी तुम्हाला एक दादा शब्द देतो की समोरच्या डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. राह के पत्थर को चकनाचूर होना चाहिए, वार चाहे एक हो भरपूर होना चाहिए, वो अपनी हार मान ले उसे इतना मजबूर होना चाहिए. अशा प्रकारचं काम इथले कार्यकर्ते सगळे लोक करून दाखवतील असा मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
या बातमीचा इथे संपतो. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.